महाभारतातील सर्वात अन्यायग्रस्त पात्र कर्ण हे मान्यच करावं लागतं. पण पुढील काळात कर्णाचं झालेलं उदात्तीकरण मात्र सद्विवेक बुद्धीला पटणारं नाही. लोकांनी ओढून ताणून कर्णाला धर्माच्या बाजूला आणून सोडलं. मालिका असो किंवा चित्रपटातील पुराणाला छिन्नभिच्छिन्न करत महाभारताचा मूळ सारच बदलून टाकला. भारतीय माणसं जास्तीचेच भावनिक असल्याने त्यांच्याही लक्षात हे कधी आलेच नाही. यात सर्वाधिक नुकसान झालं ते सोनी टीव्हीवरील सूर्यपुत्र कर्ण या मालिकेमुळे, ज्यात कर्णाला वरचढ करण्यासाठी पुराणानुसार वरचढ असलेल्या पात्रांना कमी दाखवलं गेलं. ज्या प्रकारे सोनी टीव्हीवर कर्ण दाखवला गेला तसा तो मूळ गीतेत कधीच नव्हता. द्रौपदीला वेश्या म्हणणारा कर्ण द्रौपदीच्या सन्मानासाठी केविलवाणा होताना दाखवला गेला आणि चक्रव्यूहात क्रूरपणे अभिमन्यूला मारणाऱ्या कर्णाला दयाळू दाखवण्यात अभिमन्यूला वेदनेतून सुटका करताना दाखवलं गेलं. हे सर्वच आपल्या मूळ पुराणाला विद्रूप करण्यासारखं आहे.